दीपेश ऑप्टिक्स, कम्प्युटरद्वारे डोळे तपासणी. ॲड्रेस: परिश्रम बिल्डिंग, गॅलेक्सी फोटो स्टुडिओ शेजारी, नवीन पोसरी रोड, मोहपाडा, रसायनी. चोपडा दत्तात्रय शिंदे.
हिंदू संरक्षणासाठी रसायनीतील गावांनी स्वीकारले आंतरराष्ट्रीय बजरंग दलाचे नेतृत्व. संस्थापक अध्यक्ष दिनेशदादा पाटील यांच्या हस्ते नामफलकाचे अनावरण. अखिल आर्यवत संघ आंतरराष्ट्रीय बजरंग दलाच्या नामफलकाचे अनावरण रसायनी परिसरातील सावळे, वावेघर, चांभारली, कांबे, हिरानंदानी, भोकरपाडा आदी गावांच्या थांब्यावर संस्थापक अध्यक्ष दिनेशदादा पाटील, कोकण प्रांत अध्यक्ष सचिन खुळे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी ठिकठिकाणी महिलांनी दिनेशदादा पाटील व सचिन खुळे यांचे औक्षण केले, तर शालेय विद्यार्थ्यांनी वंदे मातरम गीत गाऊन स्वागत केले. यावेळी वावेघर, चांभारली, मोहपाडा आदी गावातील छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यास दिनेशदादा पाटील यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून श्रीफळ वाढवण्यात आले. यानंतर सावळे, वावेघर, चांभारली, कांबे, हिरानंदानी, भोकरपाडा आदी गावांच्या थांब्यावर नामफलकाचे अनावरण करण्यात आले. यावेळी परिसरातील सरपंच, उपसरपंच, माजी सरपंच तसेच सर्वपक्षीय पदाधिकारी उपस्थित होते. मोहपाडा येथील मरियाई मंदिरात कोकण पायी दिंडीच्या वतीने दिनेशदादा पाटील यांचे स्वागत करण्यात आले. यावेळी आंतरराष्ट्रीय बजरंग दलाचे मावळ लोकसभा प्रसिद्धी प्रमुख राकेश खराडे यांच्या हस्ते दिनेशदादा पाटील व सचिन खुळे यांचे श्रीफळ देऊन स्वागत करण्यात आले. यावेळी आंतरराष्ट्रीय बजरंग दलाचे मावळ लोकसभा प्रसिद्धी प्रमुख राकेश खराडे, उरण विधानसभा अध्यक्ष जनार्दन मालुसरे, खालापूर तालुका अध्यक्ष प्रशांत तांबोळे, तालुका उपाध्यक्ष संदीप तांबोळे, जिल्हा गोरक्षक प्रमुख मलेश गुडसे, रवींद्र ठाकूर, सुभाष कोकणे आदींसह शेकडो बजरंग बांधव, वारकरी संप्रदाय व ग्रामस्थ उपस्थित होते. Kulaba prabhat Live साठी रसायनी ब्युरो.
अखिल आर्यवत संघ आंतरराष्ट्रीय बजरंग दल देशभरामध्ये लक्ष निश्चित करून काम करत आहे. आपणा सर्वांना माहीत असेल की साडेचारशे वर्षानंतर प्रभू रामचंद्राचं मंदिर आपल्या हिंदूंच्या झोलीमध्ये मिळालेलं आहे. आपलं लक्ष एकच आहे की काशी आणि मथुरा जोपर्यंत मुक्त होत नाही तोपर्यंत अखिल आर्यवत संघ आंतरराष्ट्रीय बजरंग दल देशभरामध्ये आंदोलन आणि शाखा उद्घाटनाचा कार्यक्रम करत असणार. तसेच आपण ज्या क्षेत्रामध्ये रायगडमध्ये आहे आता, या क्षेत्रामध्ये सर्वांचं जिव्हाळ्याचं आंदोलन श्री मलंगगड मच्छिंद्रनाथ मुक्ती आंदोलन हे आपण गेल्या पन्नास वर्षापासून करत आहे, पण आपला अजून मलंगगड मुक्त होत नाही आहे. त्या दृष्टिकोनातून ठाणे जिल्ह्यातून आणि रायगड जिल्ह्याला जागृत करण्यासाठी शाखा ओपनिंगचा कार्यक्रम अखिल आर्यवत संघ आंतरराष्ट्रीय बजरंग दल कोकण प्रांताचे महामंत्री सचिन फुलेजी आणि या विधानसभाचे अध्यक्ष जनार्दन मालुसरेजी यांच्या नेतृत्वामध्ये आज दहा शाखेचा उद्घाटनाचा कार्यक्रम या परिसरामध्ये करण्यात आलेला आहे. आपलं लक्ष एकच आहे की या राज्यामध्ये गाईला राज्यमाता दर्जा देऊन सुद्धा दिवस रात्र गोहत्या होत आहे, गो तस्करी होत आहे, गोमांसाची निर्याती होत आहे. हे थांबवण्यासाठी, संपूर्ण हिंदूंना एकजूट करण्यासाठी जातीभेद, पंथभेद, पक्षभेद, संप्रदायभेद, प्रांतभेद हे विसरून आम्ही हिंदू आहे या नात्याने संपूर्ण हिंदूंना एकत्र करण्याचं काम अखिल आर्यवैश्य संघ आंतरराष्ट्रीय बजरंग दल करत आहे.